Welcome back to my YouTube family. तर आज आपण घेणार आहे उपकेंद्रातील मनुष्यबळ म्हणजे काय. उपकेंद्रातील मनुष्यबळ म्हणजे काय? तर महत्त्वाचा क्वेश्चन आहे हा हेल्थ सेंटर मॅनेजमेंटमध्ये ANM 2nd year. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या भारती नर्सिंग क्लास या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशनही सर्वात आधी मिळेल. तर सुरू करूया व्हिडिओला. उपकेंद्रातील मनुष्यबळ म्हणजे काय? तर प्रस्तावना. उपकेंद्रातील मनुष्यबळ प्रामुख्याने इलेक्ट्रिकल्स इंजिनियर्स, सर्वेक्षण ऑपरेटर आणि सबस्टेशन टेक्निशियन यांचा समावेश असतो. तर याच्यामध्ये उपकेंद्राच्या मनुष्यबळमध्ये याचा कोणाचा कोणकोणत्या गोष्टींचा समावेश होतो? तर व्यक्तींचा प्रामुख्याने म्हणजे इलेक्ट्रिकल पहिला मनुष्य असतो, इलेक्ट्रिकल्स इंजिनियर, सबसेन व ऑपरेटर्स आणि सबडिटेक्शन आणि पुढचा टेक्निशियन यांचा समावेश असतो. तर 1, 2, 3, 4, 5, 6 हे 6 कर्मचारी यांच्यामध्ये यांचा समावेश असतो. हे कर्मचारी विद्युत, आता हे कर्मचारी कशामध्ये काम करतात? तर विद्युत उपकरणाची स्थापना, देखभाल व दुरुस्ती, सुरक्षित व कार्यक्षम संचालन सुरक्षित करतात. तर विद्युत उपकरणाची स्थापना करतात व ते त्यांची देखभाल करतात. त्यांची देखभाल करून त्यांची दुरुस्ती, सुरक्षित व ते सुरक्षित आहे का नाही व कार्यक्षम संचालन सुनिश्चित करतात. दुसरं म्हणजे या उपकेंद्रातील प्रमुख जबाबदाऱ्या कोणत्या? त्याच्या जबाबदाऱ्या ते खालीलप्रमाणे. पहिली जबाबदारी म्हणजे उपकरणाची तपासणी आणि देखभाल, ट्रान्सफर, स्विचनियर आणि इतर उपकरणाची नियमित तपासणी करणे आणि त्यांची देखभाल करणे ही त्याची पहिली जबाबदारी. उपकरणाची तपासणी व देखभाल, ट्रान्सफर आणि स्विच गिअर, जे काही स्विच असतात ते स्विच गिअर आणि इतर उपकरणाची नियमित तपासणी म्हणजे रेग्युलर तपासणी या ठिकाणी ते करतात. दुसरी पायरी म्हणजेच ऑपरेशन नियंत्रण विद्युत पुरवठ्याचे नियम. जे ऑपरेशनल नियंत्रण आहे त्या विद्युत पुरवठ्याचे नियमन करणे व स्विचिंग ऑपरेशन करणे. जे स्विचिंग आहे म्हणजे स्विचिंग ऑपरेशन करणे आणि नियंत्रण केंद्राचे समन्वय साधणे. तर स्विचिंगची ऑपरेशन पद्धती झाल्यानंतर नियंत्रण यंत्र केंद्राशी समन्वय साधणे. त्याच्यानंतर म्हणजे समस्या निवारण.
ट्रबलशूटिंग, उपकरणातील बिघाड शोधणे आणि दुरुस्ती करणे. जे ट्यूबलाईट असतात त्यांच्यामध्ये उपकरणातील जे बिघाड आहे तो बिघाड शोधणे आणि त्याच्यामध्ये दुरुस्ती करणे. पुढचा मुद्दा, सुरक्षतेचे पालन. आता जे सुरक्षितता आहे त्या सुरक्षिततेचे पालन करून सर्व सुरक्षा नियमन आणि मानकाचे पालन करणे. आता सर्व सुरक्षेचे नियमाचे पालन करून व सर्व नियम आणि मालकाचे पालन करणे. रेकॉर्ड ठेवणे, ऑपरेशनल डेटा आणि देखमालीची माहिती सुरक्षित ठेवणे. जो ऑपरेशनल डेटा आहे, या सर्व गोष्टींचे जे ऑपरेशन होत आहे, स्विचिंग ऑपरेशन, तो ऑपरेशनल डेटा आणि देखमालाची माहिती सुरक्षित ठेवणे. तर अशाप्रमाणे उपकेंद्रातील मनुष्यबळाचे कामे व त्याची जबाबदारी या ठिकाणी हा क्वेश्चन आपला संपलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओला भरपूर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचे जे काही मराठी मित्रमैत्रिणी असतील त्यांनासुद्धा आपल्या हँडरायटिंग नोट्स प्रोव्हाइड करा. तुम्हाला पेपरमध्ये खूप लाभदायक ठरेल हा क्वेश्चन. आणि मी जे काही क्वेश्चन वरती एक्सप्लेन म्हणजे आपले व्हिडिओ बनवते ते क्वेश्चन पेपरमध्ये येता म्हणजे येतातच, खूप वेळा येऊन गेलेले आहे. त्याच्यामुळे मी महत्त्वाचे टॉपिकच त्याच्यावरतीच व्हिडिओ बनवत असते. तर आणखी काही तुम्हाला क्वेश्चन असतील तर कमेंट करा आणि कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवायचा आहे ते कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.